नेमका फायदा होणार आहे?
विशेषतः महाराष्ट्रामध्ये जेव्हा केंद्र सरकारने N E P two zero two zero आपल्या सगळ्या उच्च शिक्षणाला लागू केलं, महाराष्ट्र हे पहिलं सरकार आहे की ज्यांनी N E P two zero two zero गेल्या दोन वर्षापूर्वीच लागू केलं. त्याच्या अंतर्गत विशेषतः विद्यार्थ्यांना उद्योग केंद्री शिक्षण मिळावं यासाठी ए ई डी पी नावाच्या एका व्हर्टिकलची योजना करण्यात आली. ए ई डी पी नावाचा हा जो विभाग आहे, जो एन ई पीच्या अंतर्गत आहे, त्याच्यात महाराष्ट्राचा त्या विभागाचा मी प्रमुख म्हणून, अध्यक्ष म्हणून काम करतो. महाराष्ट्रातल्या सर्व पब्लिक युनिव्हर्सिटीजने एन ई पीच्या ए ई डी पीच्या अंतर्गत पंचवीसपेक्षा अधिक कोर्सेस की जे त्या त्या ठिकाणी लोकली आवश्यक आहेत असे नव्याने कोर्सेस तयार केले आणि त्यांची जी आत्ताची फॅकल्टी आहे ती फॅकल्टी हे सगळे कोर्सेस चालते चालवते. बाराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या ए ई डी पीच्या कोर्सेसमध्ये आता नव्याने प्रवेश घेतलेला आहे. एन ई पीचा जो मुख्य उद्देश आहे की रोजगारिता वाढवणे, उद्योजकता वाढवणे, अशा पद्धतीने नवीन कोर्सेसमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी इंडस्ट्रीशी कनेक्ट राहतील. त्यांची सहा महिने किंवा बारा महिन्याकरता अप्रेंटिसशिप त्या उद्योगामध्ये असेल, त्यासाठी त्यांना आठ हजार रुपये मानधन पण केंद्र सरकारकडनं दिलं जाईल आणि त्या मानधनाच्या जोडीला त्यांना मिळालेल्या इंडस्ट्रीच्या एक्सपोजरमधून त्यांची रोजगारिता वाढेल, नोकरीमधला इंटरेस्ट वाढेल, उद्योग प्रत्यक्ष आणि शिक्षण याचं कनेक्शन या अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून होईल आणि आगामी काळामध्ये जी फार मोठी बेरोजगारी शिक्षणातून पदवीधरांमधून निर्माण झालेली आहे तिला एका अर्थाने चांगलं उत्तर ए ई डी पीच्या कोर्सेसमधनं मिळेल. महाराष्ट्रातली विशेषतः कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ हे अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रोॲक्टिव्हली वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन कोर्सेस, नऊ सामंजस्य करार घेऊन आता उतरलेला आहे. या सगळ्यांमधून ही रोजगारिता वाढेल, विद्यार्थी अधिक प्रगल्भ होतील, उद्यो-, उद्योजकता वाढेल, यासाठी या विद्यापीठाला आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.